स्वामीनाथन आयोगाचा अभ्यास फार मोजक्या लोकांनी केलेला आहे, लक्षात घ्या. स्वामीनाथन आयोग लागू करून टाका असं प्रत्येक जण म्हणतो, पण त्याला वाचला का तो? तो तो आयोगाचा अहवाल खूप मोठा आहे, त्याला हजारो पानं आहेत. त्यातली एक शिफारस जी महत्वाची आहे की उत्पादन खर्च अधिक पन्नास टक्के नफा, ही ही शिफारस त्यातली महत्वाची आहे.
Lord Marathwada चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. आज आपल्यासोबत आहेत शेतकरी संघटनेचे नेते रविकांत भाऊ तुपकर आणि खरं तर त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत की शेतकऱ्यांच्या समस्या सुटल्या आहेत का, की शेतकरी आज कुठपर्यंत पोहोचलाय. अ, नमस्कार भाऊ.
नमस्कार.
नेमकं आज जे अ, वातावरण आहे शेतकरी संघटनेचं, अनेक लोक म्हणतायत की शेतकरी संघटना आता संपुष्टात आली आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, मला असं वाटतं <clears throat> ज्या उद्देशासाठी शेतकऱ्यांच्या संघटना तयार झाल्या <clears throat> त्या उद्देशाला अपेक्षित शेतकऱ्यांचा प्रतिसाद न मिळणं, त्याच्यात दोन्ही गोष्टी आहेत. म्हणजे शेतकऱ्यांनी शेतीच्या प्रश्नावर संघटित होणं खूप आवश्यक आहे, दुर्दैवाने ते होत नाही. हा शेतकरी निवडणुका नसताना आमच्या मोर्चात सोयाबीनचा भाव मागायला, कापसाचा भाव मागायला, पीक विमा घ्यायला येतो, परंतु निवडणुका आल्या की हा शेतकरी अपवादात्मक काही उदाहरणं सोडली तर अनेक ठिकाणी हा जातीच्या मुद्द्यावर मतदान करतो, धर्माच्या मुद्द्यावर मतदान करतो, पक्षाच्या मुद्द्यावर मतदान करतो आणि तात्कालिक विषय जे भावनिक विषय येतील त्याला अनुसरून मतदान करतो. जसं कर्मचारी असतील, जुन्या पेन्शन हक्क संघटनेचे कर्मचारी हे जुन्या पेन्शनच्या मुद्द्यावर मतदान करतात. विविध लोक संघटित आहेत, ते आपापले प्रश्न घेऊन मतदान करतात. परंतु दुर्दैवाने आमचा गावगाड्यातला शेतकरी हा सोयाबीन कापसाच्या प्रश्नावर मतदान करत नाही किंवा शेतीच्या प्रश्नावर तितकासा मतदानाला पुढे येत नाही, हे आमचं दुर्दैव आहे. आता मी वीस बावीस वर्ष मला चळवळीमध्ये झाले, मी Buldhana तून लोकसभेची निवडणूक अपक्ष लढलो, मला अडीच लाख मतं मिळाले. लोकांना मला अडीच लाख मतं महायुती महायुती आणि महाविकासच्या विरोधात पडली. विजय उमेदवाराला साडेतीन लाखाच्या आत मत आहेत, महाविकासवाला तीन अठरा आहेत, मला अडीच आहे, कारण मी अपक्ष आहे. मी कोणाचा फोटो लावला नाही भगतसिंगाचा सोडता, भगतसिंगाचा फोटो खाली माझा फोटो आव्हानाचा, पण मला अडीच लाख मतं मिळाल्याचं लोकांना कौतुक आहे. पण वीस बावीस वर्ष संपूर्ण आयुष्य तारुण्य आम्ही चळवळीमध्ये लोकांसाठी घातलं, तर आमचं म्हणणं आहे की शंभर टक्के शेतकरी एका ठिकाणी आला असता तर कदाचित विजय त्या ठिकाणी झाला असता. शेतकऱ्यांची पॉलिटिकल वोट बँक उभी करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय, पण दुर्दैवाने त्याला अपेक्षित यश अजूनपर्यंत मिळालेलं नाही. त्याच्यासाठी प्रयत्न आमचे सुरू आहेत, कधी येतील माहीत नाही. महात्मा ज्योतिबा फुलांपासून लोक लढतायत, तेव्हापासून शेतीचे प्रश्न ऐरणीवर आलेले आहेत. नंतर शरद जोशी साहेब लढले, नंतर राजू शेट्टी लढले, आता अनेक लोक लढले, परंतु एक अनास्थेचं वातावरण, शेतकऱ्यांमध्ये निराशेचं वातावरण आहे. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, शेती पिकावाला शेतकरी अडचणीत आहे.
आणि संघटित जो घटक नाही त्या घटकाला न्याय मिळत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, पण प्रयत्न आमचा सुरू आहे.
निश्चितच. आता सध्या जे सरकार सत्तेत आलंय याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? आणि त्यांनी जे सत्तेवर येण्याआधी जे शेतकऱ्यांना त्यांनी असं वचन दिलंय की सोयाबीनला आम्ही सहा हजार आम्ही भाव देऊ, त्याच्यानंतर गव्हाला देऊ, कापसाला देऊ, असे अनेक मुद्दे त्यांनी त्यांच्या स्पीचमध्ये पंतप्रधान असतील किंवा मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांनी मांडले होते प्रचारादरम्यान. याविषयी तुम्हाला काय वाटतं?
नाही, मला असं वाटतं की निवडणुकांमध्ये सगळेच बोलत असतात. जसं आता लाडकी बहिणीची योजना आणली तेव्हा महाविकास आघाडीने जोरदार विरोध केला आणि नंतर त्याच महाविकास आघाडीने यांनी एकवीसशे पंधराशे दिलं दिलं म्हटल्यावर आम्ही तीन हजार देऊ असं म्हटले. म्हणजे यांनी पण लालसाच दाखवली लोकांना. मग आमचं म्हणणं असं आहे की जी आश्वासनं निवडणुकीच्या काळामध्ये दिली ती पूर्ण केली पाहिजे या मताचे आम्ही आहोत. आणि प्रत्यक्ष उत्पादन खर्चावर आधारित सोयाबीन कापसाला भाव मिळाला पाहिजे ही सातत्यानं मागणी आम्ही लावून धरतो आहे आणि आजही ती मागणी आमची कायम आहे आणि त्याच्यासाठी आम्ही मोठा लढा उभा करू.
स्वामीनाथन आयोगावर खूप वेळेस चर्चा होती, परंतु निवडणुकीतही त्याच्याबद्दल काही बोलत नाही, पण निवडणुका झाल्यानंतरच त्यावर चर्चा होती, असं का म्हणजे दिसतंय आपल्याला?
बघा, स्वामीनाथन आयोगाचा अभ्यास फार मोजक्या लोकांनी केलेला आहे, लक्षात घ्या. स्वामीनाथन आयोग लागू करून टाका असं प्रत्येक जण म्हणतो, पण त्याला वाचला का तो? तो तो आयोगाचा अहवाल खूप मोठा आहे, त्याला हजारो पानं आहेत. त्यातली एक शिफारस जी महत्वाची आहे की उत्पादन खर्च अधिक पन्नास टक्के नफा, ही ही शिफारस त्यातली महत्वाची आहे, सी टू प्लस फिफ्टी. तर आमचं म्हणणं असं आहे म्हणजे प्रोडक्शन कॉस्ट प्रत्यक्ष बांधावर जी होते ती मोजा आणि त्याच्यात पन्नास टक्के नफा ऍड करून द्या. आता उदाहरणार्थ सोयाबीनचा प्रोडक्शन कॉस्ट एका पोत्याचं, म्हणजे मी अभ्यास करून तुम्हाला सांगतोय, हे नियर अबाउट साडेसात हजार रुपये आहे आणि प्रत्यक्ष मिळताना भाव त्याला चार हजार रुपये मिळतो. आणि जर यांनी उत्पादन खर्चच कागदावर जर कमी दाखवला असेल, पहिले काय करतात, हे भाव सेट करतात की चार हजार रुपये द्यायचा आहे आणि तो भाव सेट केल्यानंतर उत्पादन खर्च बरोबर कमी दाखवायचा इकडे कागदावर. हा सगळा कागदावरचा खेळ आहे. आमचं म्हणणं आहे की प्रत्यक्ष बांधावर जो खर्च येत असेल त्याच्यामध्ये किमान हजार दोन हजार रुपये त्या शेतकऱ्याला क्विंटल मागे मिळाले पाहिजे. इतकी साधी सरळ सोपी आमची मागणी आहे.
कोणतं सरकार असं वाटतं की जे शेतकऱ्यांसाठी लढतंय आता?
कोणतंच वाटत नाही. तुम्हाला एक सांगतो, उदाहरण सांगतो, म्हणजे या उदाहरणातून तुम्हाला कळेल.
आणि अनेक
एक असा जरा पोरगा होता खेड्यातला, खूप बंड होता. कोणाला सर्पमित्र आहे कोणी असतं, कोणी कुत्र्याचं, कोणाला कुत्रे आवडतात, कोणाला माकडं आवडतात, अं, आमच्याकडे एक शेवडे सर म्हणून Buldhana ला, त्यांना कीटक आवडतात. त्यांच्या घरात सगळ्या प्रकारचे कीटक संग्रहालय आहे, सगळे कीटक त्यांच्या घरात आहे, त्यांना त्याचा आवड अभ्यास करतात. एक पोरगा होता, त्याला विंचवाची आवड होती. त्याने काय केलं, खूप विंचू पकडून आणले आणि गावच्या फाट्यावर ठेवले विकायला आणि त्याच्यावर जाळ्या लावल्या. आता ते वेगळ्या वेगळ्या रंगाचे विंचू होते. एक होता लाल रंगाचा, एक होता भगव्या रंगाचा, एक होता निळ्या रंगाचा, एक होता पिवळ्या रंगाचा, एक होता पांढऱ्या रंगाचा. मग एक व्यक्ती गेला, म्हणलं हे काय आहे? ते म्हणलं विंचू आहे. म्हणलं कशाला ठेवलं? म्हणलं विकायला. म्हणलं कोण घेणार आहे? मग घेईन म्हणे कोणीतरी ज्याला विंचवाची आवड येते. मग किंमत काय म्हणायची? तर म्हणे म्हणे या लाल विंचवाची तर म्हणे वीस रुपये, म्हणे भगव्याची तर म्हणे वीस रुपये, म्हणे निळ्याची म्हणे वीस, म्हणे पिवळ्याची वीस, पांढऱ्याची वीस. का म्हणे याचे रंग वेगळे वेगळे आहेत, पण मग याची किंमत सारखी कशी काय? तो पोरगा म्हणे हात लावून पहा म्हणे, दणका सारखाच देतात म्हणे ते. लक्षात घ्या, तशी राजकीय पक्षांची परिस्थिती आहे.
बरोबर.
हे विरोधी पक्षात असले की शेतकऱ्याच्या बाजूने असतात, सत्तेत गेले की दणका सारखाच देतात. शेतीच्या प्रश्नावर सगळ्या प्रस्थापित पक्षांमध्ये अनास्थेचं वातावरण आहे. त्या सभागृहामध्ये शेती प्रश्नावर भांडणारे दहा वीस लोक गेले तर काहीतरी तिथं प्रेशर होऊ शकतं, पण दुर्दैवाने तशी अवस्था नाहीये.
आज महाराष्ट्रात जे काही मोजके नेत्यांचं नाव घेतलं जातं शेतकरी संघटनेचं, ज्यात तुमचं नाव येतंय, आता सध्या तुम्हाला काय वाटतं, काय चित्र आहे की तरुणांनी काय केलं पाहिजे किंवा शेतकरी संघटनेचं जे पुढचं चित्र आहे ते कसं असेल?
नाही, मला असं वाटतं शेतकरी संघटना म्हणून नाही, तर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेलं आहे की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो. तर ज्या ज्या घटकावर अन्याय होतो त्यांनी त्यांनी संघटितपणे आपला आवाज उठवला पाहिजे, या मताचे आम्ही आहोत. शेतकऱ्यांना ज्या दिवशी असं वाटेल की आता आपल्यावर खूप अन्याय होतो तेव्हा त्यांनी रस्त्यावर आलं पाहिजे. ज्या अर्थी ते रस्त्यावर येत नाही तोपर्यंत त्यांना याची जाणीवच नाही की आपल्यावर अन्याय होतोय. आमचं काम आहे त्याला जाणीव करून देणं. महात्मा ज्योतिबा फुले म्हणले गुलामाला गुलामाची जाणीव करून द्या, त्याच्या पायातल्या बेड्या तो आपोआप काढेल. आमचं काम आहे की तुम्हाला सोयाबीनमध्ये लुटल्या जातं सांगणं, कापसात लुटल्या जातं सांगणं. आता दुर्दैव असं आहे की आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही रस म्हणजे इतकं संघर्ष करून रस्त्यावर उतरतो, दरवर्षी लाठ्याकाठ्या खातो, तुरुंगात जातो, मार खातो, माझ्यावर शेकडो पोलीस केसेस आहेत. तर मला असं वाटतं की आमच्या टापूतला शेतकरी सोडला तर महाराष्ट्रातला शेतकरी रस्त्यावर उतरायला पाहिजे. शेतकऱ्याने आम्हाला घरी येऊन उठवलं पाहिजे तर रस्त्यावर भांडा म्हणून आमच्यासाठी आम्हाला त्यांच्या दारात जावं लागतंय, चला उठा पेटा. तर हे सगळं दुर्दैव आहे. तर मला असं वाटतं की मी निगेटिव्ह बोलत नाही, पण जी वस्तुस्थिती आहे ती नाकारता पण येत नाही. मला असं वाटतं की तरुण पोरांनी अन्यायाच्या विरोधात पुढे आलं पाहिजे. आता पारंपरिक शेती करून भागणार नाही. कच्चा माल करताना त्याच्यावर प्रक्रिया करून ते विकण्याच्या दृष्टीने पण पुढाकार शेतकऱ्यांच्या पोरांनी घेतला पाहिजे. ट्रेडिंगमध्ये उतर उतरलं पाहिजे. म्हणजे बटाटे आम्ही पिकवायचे, आम्ही आत्महत्या करायची आणि हल्दीरामवाल्यांनी त्याचे चिप्स पन्नास पटीने विकायचे. तो हेलिकॉप्टरने फिरणार ना, आमच्या पायात चप्पल नाही. पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी पाच एकरवाला हा आपल्याकडचा पन्नास एकरवाला आहे. पाच एकरवाला शे शेतकरी बाजारात जाताना किंवा किराणा आणायला जाताना फोर व्हीलर घेऊन जातो आणि आमच्याकडचा पंचवीस एकरावाला वायरची थैली घेऊन एस टीची वाट पाहत उभा असतो. ही अवस्था आहे. मला असं वाटतं की शेतकऱ्यांची जोपर्यंत प्रस्थापित पक्षांना भीती वाटत नाही तोपर्यंत प्रस्थापित पक्ष शेतकऱ्यांची बाजू घेणार नाही.
अं, आता सध्या निवडणुकीचं चित्र समोर आलेलं आहे. कोणता मुख्यमंत्री असा आहे की जो शेतकऱ्यांसाठी लढू शकतो असं वाटतं तुम्हाला?
मी तुम्हाला सांगितलं ना, मुख्यमंत्री कोण असू द्या, पक्ष कोणताही असू द्या, शेतीच्या प्रश्नावर बघा चमत्कार केल्याशिवाय म्हणजे केल्याशिवाय कोणी नमस्कार करत नाही.
शेतकऱ्यांसाठी
जोपर्यंत शेतकऱ्यांची पॉलिटिकल वोट बँक उभी राहत नाही की आता त्या यांना वाटलं पाहिजे की सोयाबीनला भाव नाही दिला तर सोयाबीनच्या मुद्द्यावर सरकार पडू शकतं, कापसाला भाव नाही दिला तर कापसाच्या मुद्द्यावर सरकार पडू शकतं. ती भीती थोडी बहुत कांदा उत्पादकांनी लोकसभेत तयार केली, पण दुर्दैवाने विधानसभेत पण ती भीती गेली. मला असं वाटतं की शेतकऱ्यांची पॉलिटिकल वोट बँक उभी करणं आणि शेतकऱ्यांनी शेतीच्या प्रश्नावर मतदान करणं हाच त्याच्यावरचा उपाय आहे.
निश्चितच आज आपल्यासोबत होते शेतकरी नेते तुपकर सर. त्यांनी आपल्या मनोगत आणि खूप अ, जबरदस्त त्यांनी असं मार्गदर्शन केलंय की कशा पद्धतीने शेतकऱ्यांचे दिवस असतील, शेतकऱ्यांनी आता उद्योग व्यवसायात उतरलं पाहिजे असंही त्यांनी सांगितलं. धन्यवाद सर. धन्यवाद.